हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आज बुधवार होता. बुधवारची तयारी इथे चालली. आज उठायला उशीर झाला, कारण की काल जरा तब्येत बरी नव्हती, तर म्हटलं आज vlog करावा. तर भांडी लावायते. भांडी लावायचा मला खूप कंटाळा येतो. सगळ्या कामात ना घरातल्या मला भांडी लावायचा कंटाळा येतो, पण ते काम तर आपल्याला करावंच लागतं. आज जेवणाला पण आराम आहे, कारण की श्रावणीला डब्बा नको हवा होता. त्या मैत्रिणीची काहीतरी पार्टी होती, परत मिस्टरांची पण थोडी काहीतरी अशी बड्डे पार्टी होती कोणाची तरी. त्यामुळे मी आज जेवणात फक्त फ्राय भात करणार आहे. तर आज म्हटलं स्वराजला मात्र सोडायचं होतं. श्रावणी गेली होती, स्वराला सोडायचं होतं, तिघांना सोडायचं आहे. श्रावणी गेली सकाळी, पण ह्या दोघांना सोडायचं आहे. आणि लिक्विड संपलं होतं, ते मशीनला लावण्यासाठी मी हे लिक्विडच वापरते, दुसरं काही वापरत नाही. पहिला नाश्ता करून घेतला, खाकरा चहा खाऊन घेतली, त्याच्यानंतर गोळ्या घेतल्या, पाणी भरून घेतलं. आणि ही वेल आहे ना, या बाटलीत ठेवली होती मी, पण ते बाटलीतली जे आपण म्हणजे बॉटलमध्ये कशातही ठेवतो, असे पाण्यात ठेवतो ना, ती वेल वाढत नाही, हाय तेवढीच राहते. ती वाढत पण नाही, कमी पण होत नाही, खराब पण होत नाही. फक्त शोपीस म्हणून एक वेल अशी मी लावली होती, मला वाटते झाले 5-6 महिने, ती तशीच आहे, त्याला काही वाढ नाही, काय नाही. म्हणून मी मागच्या टायमाला आणली होती ती मी अशी लावून बघितली तर थोडीशी त्याला असं छान अशी वर येते ती थोडी थोडी. आणि हे बाजूला झाड कोणतं आहे ना ते मला खरंच माहिती नाही, पण ते छान आहे. आणि कोरफड तर मस्तच उगवली आहे माझी. आणि ते बटाटे संध्याकाळी करायचे होते डोसे, म्हणून बटाटे लावते आणि 2 डबे भात लावते, कारण की चपाती भाजी काहीच नाही आहे. तर म्हटलं आता नुसते भात करायचं म्हणून 2 डबे लागणारच. तर इथे बाहेरून आणून खाण्यापेक्षा म्हटलं डबेच 2 भाताचे लावावे आणि भात फ्राय करावा. आणि स्वराजला इथे ना मी प्रोटीन पावडर तयार केले, पण स्वराज ती प्रोटीन पावडर अजिबात पियत नाही. त्याला चवीमध्ये काय फरक जाणवतो आहे की काय काय माहिती नाही, पण तो अजिबात ती प्रोटीन पावडर खायला मागत नाही. पण मी इथे देते त्याला न सांगता. हळद टाकली ना की तो समजून जातो ह्याच्यात प्रोटीन पावडर आहे. ते हळद टाकायचे कारण की ते कप बीप पकडत नाही म्हणून. पण तो खातच नाही, पियतच नाही आहे. पण मी गपचूप करून असं काय काय करून त्याला देते ती. आणि त्याच्यानंतर ते भात फ्राय करून घेते, कारण की स्वराला जायचं आहे स्कूलला, येईल आता ट्युशनवरनं, त्याच्या आधी म्हटलं भात फ्राय करून घेते. ते कांदा, टॅमॅटो, तिखट, मीठ, हळद सगळं टाकून घेतलं. आणि फ्राय भातमध्ये ना टॅमॅटो टाकायचं, त्याने पण छान चव येते. मॅगी कशी लागते तसंच फ्राय भात लागतो.
नंतर कोथिंबीर टाकली आणि सगळा भात जो होता तो मिक्स करून घेतला. ती जेवून गेली. आता म्हटलं मी थोडंसं खाते, म्हणजे आपले जरा मला अंगबिंग दुखल्यासारखं होतं म्हणून म्हटलं जरा जेवावं आणि निवांत पडून राहावं. पण निवांत काय पडायला भेटणार नाही, स्वराज आहेच, निवांत कसला पडून देतोय. तर जेवून वगैरे थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर हे बघा इथे संध्याकाळच्या जेवणाला सुरुवात झाली. डोसे बनवायचे होते, डोसे बनवून घेते. डोसे परवा <coughs> परवा मी पीठ भिजत टाकलं होतं, पण काल इडल्या केल्या, पण संध्याकाळी मला डोसे करायला नाही भेटले. श्रावणी म्हटली नको आज डोसे नको करू, काहीतरी भाकरी वगैरेच कर म्हणून आज म्हटलं आज डोसेचं पीठ संपवावं, कारण की ते राहिलं, ते फ्रीजमध्ये राहिलं की परत मग त्याला वरती अशी जाळी एक म्हणजे वेगळंच ते हे तयार होतं फ्रीजमध्ये ठेवून ठेवून. पण झाकण मारलं नसेल असेल ना तरी असं थर येतो एक वरती. तर त्याच्यासाठी म्हटलं आधी डोसे करून पीठ संपवून टाकावं, म्हणजे आपलं टेन्शन नाही, टाकायची गरज नाही मेन म्हणजे. आणि इथे भाजी सॉरी सांबारा करते मी. सांबारात फक्त दुधी आहे, बाकी काही नाही आहे, काहीच भाजी नव्हती. आणि परवा भेंडी आणलेली, त्यातली थोडी भेंडी मी ठेवली होती. मला माहिती आहे कशाला तरी म्हणजे सांबाराला लागणारच, मी आधीच काढून ठेवले होते 2-3. आणि दुधीचं सांबारा, डोसे आणि बटाट्याची भाजी. इथे बटाट्याची भाजी घालून घेते, आपली तिखट असते ना, सॉरी पिवळी असते ना ती. कांदा, मिरची, परत कढीपत्ता, टमॅटो सगळं फ्राय करून घेतलं आणि थोडीशी हळद, मीठ ते परत फ्राय केलं. आणि मग जे उकडलेले बटाटे, मी बटाटे सकाळीच उकडवून ठेवले होते. थोडं आधी प्रिपरेशन केलं ना की जरा संध्याकाळी असं निवांत कुकर बिकर लावायला बरा पडतो, म्हणजे निवांत असं बसून जरा काम करायला, हळूहळू काम करायला. आणि ते फोडणी देते ह्याला सांबाराला. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि ते सगळं ताट तयार आहे. जेवून घेतलं आणि नंतर मग झोपलो सगळं कामावरून. या सगळ्यांनी डोसा, इडली, चटणी, चटणी नाही आहे, डोसा खायला. Thank you.